बातम्या आहेत महापालिका रणसंग्रामासंदर्भातल्या. सत्तेत येणाऱ्या पक्षांनी वाद टाळावेत असा सल्ला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते मनोहर जोशी यांनी शिवसेना आणि भाजपला दिलाय. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मदिनानिमित्त मनोहर जोशी, सदा सरवणकर यांनी मुंबईतील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला भेट दिली. वाद बाजूला सारून एक विचारधारेच्या पक्षांनी नेहमी सोबत राहावं असं आवाहन देखील यावेळी मनोहर जोशी यांनी केलं. यावेळेला बोलताना मनोहर जोशी नेमकं काय म्हणाले पाहूया.
शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीदिनी आज मुंबईतील शिवाजी पार्कावर जे स्मारक आहे त्या ठिकाणी अभिवादन करण्यास अनेक मोठे नेते आले आहेत. त्यापैकीच एक राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे वरिष्ठ नेते मनोहर जोशी आहेत. आपण त्यांच्याशी सध्याची जी राजकीय परिस्थिती आहे त्याबाबत काही चर्चा करणार आहोत. सर, तुम्ही मला सांगा, जी चर्चा सुरू आहे सध्या युतीबाबत आणि या संपूर्ण याबाबत, एक तुम्ही मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका अतिशय जवळून बघितल्या आहे, बाळासाहेबांचा काळ जवळून बघितलेला आहे. जी चर्चा सुरू आहे आणि जे आरोप प्रत्यारोप सुरू आहे दोन पक्षाकडनं, याकडे कसं बघता?
खरं सांगायचं तर ज्या पक्षाला सत्तेवर यायचंय त्या पक्षाने अशा गोष्टी शक्यतो टाळल्या पाहिजेत. पक्षाच्या प्रमुखांनी बसावं, ठरवावं की या विशिष्ट जागा आम्ही द्यायला तयार आहोत, कारण तो सत्तेवरचा पक्ष आहे, त्यांनीच ठरवायला पाहिजे. आणि मग समोरचा जो पक्ष आहे त्या पक्षाने ते ऐकलं पाहिजे, समझोता घडवून आणला पाहिजे. निवडणुकीचं वातावरण चांगलं ठेवणं ही जबाबदारी दोन्ही पक्षांची असते आणि दोन्ही पक्षांनी ती पाळणं हे केवळ राजकारणाची शिस्त म्हणून आवश्यक आहे असं नाही, तर लोकशाहीमध्ये तो एक महत्वाचा भाग आहे.
पण जसं बघितलं तर भारतीय जनता पार्टी शिवसेनेच्या ज्या महत्वाच्या जागा आहेत त्या ठिकाणी उमेदवारी मागती आहे आणि त्याच विषयावर त्यांची जी तडजोड आहे, जे हल आहे या चर्चेचं निघू शकत नाही. भारतीय जनता पार्टीच्या या भूमिकेकडे तुम्ही कसं बघता?
दोन्ही पक्षांच्या भूमिका समोर असल्यावरच मी बोलू शकेन. वर्तमानपत्रांवरनं बोलायचं तर रोज भांडणच करायला पाहिजे अशा प्रकारे बातम्या दिल्या जातात, परंतु ते जर भांडण नको असेल तर परस्परांशी समझोत्याने वागावं हीच अपेक्षा आहे.
तुम्हाला काय वाटतं येत्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने, कुठल्या फॉर्म्युल्यावर आणि कसं असायला पाहिजे युतीचं एकंदरीत गणित? कारण युती असायला पाहिजे किंवा एवढे वादविवाद होत असेल तर युती नसायला पाहिजे. एक वरिष्ठ नेते म्हणून तुमचं काय मत आहे?
माझं या विषयावर ठाम मत असं आहे की एका विचारधारेच्या पक्षांनी एकत्र यावं, एकत्र काम करावं आणि हिंदुत्वाचा विषय आणखी पुढे न्यावा यासाठी आवश्यक आहे.
सर, विचारधारा एक जरी असली तर रोज मतप्रवाह नवनवे बघायला मिळतात.
चालतात, प्रत्येकाची बुद्धी वेगळी असते, त्यात काय विशेष आहे?